श्री रामा रामा रघुनंदना
रामा रघुनंदना.
इतका पाहिजे.
हा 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 हा. नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघू गावतले. तर आमच्या सडेगुडवळे गावामध्ये कार्तिकी पौर्णिमे दिवशीच एक जत्रा भरतात, तर त्याका आम्ही कातयाचो धयकालो असं बोलतो. आणि त्या दिवशी आमच्या गावामध्ये मोठी जत्रा असतात, तसेच नाटक पण असतात, दशावतार नाटक. तर त्या दशावतार नाटकामध्ये मी पण सहभाग घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये दोन मी पात्र केलेलं आहे, एक म्हणजे दरोडेखोर आणि दुसरा म्हणजे भटजी महाराजांचं. तर भटजी महाराजांचं मी फक्त शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे आणि दरोडेखोरचो म्हणजे जो पात्र घेतलेला आहे तर त्याचो व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तर नक्की जाऊन बघा. तर आजच्या व्लॉगमध्ये तुमका जत्रा कशा प्रकारे साजरी केली जाता ता बघतलाय. तसेच तुम्ही या भागामध्ये या बघतलाय की एखादो कलाकार जेव्हा पडद्यासमोर दिसतात तर त्याच्या मागे बऱ्याच जणांचा कष्ट असता. तर त्यापैकीच एक पडद्यामागचो कलाकार म्हणजे मयूर जांभरेकर. तर त्यांनी माझो मेकअप केलो, तसेच वेशभूषा त्यांनीच केल्या. तर आजच्या व्लॉगमध्ये यात सगळं बघतलं तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.
जात्रा ही जात्रा करतो तुझ्या दोन नारळ केलं, आपली दीपमाळी पाजळलं, ही मान्य करून घे. ढोरा अवतार लेकरा बाळा गावाघरात सुखी राहा आणि असाच आम्ही देवा
आता बंद तू सांग. नको तर चालू करतो. बंद करा की. नको तर नाही तर नाही.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, देती देवाचे जन्मस्थान, देती देवाचे जन्मस्थान, देती देवाचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, देवाचे जन्मस्थान, देती देवाचे जन्मस्थान, देती देवाचे जन्मस्थान. तो ब्रह्मा उकार तो विष्णू, ओंकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू, आकार महेश दानियेला, आकार महेश दानियेला, दानियेला. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, देती देवाचे जन्मस्थान, देती देवाचे जन्मस्थान, देती देवाचे जन्मस्थान.
हरी विठ्ठल श्री नामदेव महाराज की जय.
देवा येतो उत्पन्न, ऐसे तुम्ही देवा येतो उत्पन्न, तो हा गजानन माय बापा, तो हा गजानन माय बापा, माय बाप. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, देती देवाचे जन्मस्थान, देती देवाचे जन्मस्थान, देती देवाचे जन्मस्थान.
पालखी राहतो पालखी. कधी भेटशीला तू श्रीरामा, कधी भेटशीला तू श्रीरामा, रामा रघुनंदना,
नंदना रामा रघुनंदना,
रामा
रामा रघुनंदना.
पुंडलिक वरद हरिविठ्ठल.
श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
प्रजा आंधळी अधांतरी नरका तुझे नरका उद्धवा तुझे नरका उद्धवा तुझे नरका. ते कुणाला मरण जन्म का, तिथे कुणाला मरण जन्म का, दगडाला ही चिरंजीविका, दगडाला ही चिरंजीविका. भोळी बाबडी उगाच फिरती, भोळी बाबडी, भोळी बाबडी, भोळी बाबडी उगाच फिरती, चंदन माती तुझ्या अजब तुझे नरका उद्धवा, अजब तुझे नरका उद्धवा, अजब तुझे नरका.
श्री गणेशाची म्हणायची.
दुसरो प्रवेश येतो मा.
हे कोण सांग मरे.
होय रे, वाजवण्या कडसूनच कळायलो.
ए श्यामाला तुझं परवेश ना.
आई झाले उंचा बघ.
आई झालेस तीच आई आहेस.
जा जा. मका लक्ष ना प्रवेश वाजवण्यापासून प्रवेश करतो.
जवळ ये आता.
दत्तू आला नाही लवकर गेले रे.
बंद कर. कशा?
हे काय आणि हे धंगा सगळं वाटतं तरी.
ए आहे तर धनगर राहायचा. पुढे लंगटी होय.
काढ काढ काढ.
लंगटी नको करा.
लंगटी म्हणजे
पडवेळ सुटून विषय ते. लय
एकदम वर कर, एकदम वर करून टाक.
एवढा बास, एवढा बास.
पोट लय दुखतं.
बास काय? एवढा बास.
पडू नको असं कर, बाकी काय
शेडिंग हा तो ब्रश हा.
इकडे बघ. ह्या पहिला असा धरू घे, हे असा घालूच असता कधी सांगते तुका. हे असा ह्याच्यात घालायचा आणि असं करायचं. केवढा बघ, टाईट बघ.
काढलेला हाताच मार रे.
टाईट बस, कुठे आहे?
येता का?
बस, बस, बस,
हा, हे बघ.
इकडे दिला.
आता हे बघ, हे इतका पाहिजे तुका.
हा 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 हा.
आधी लावून
कसं दिसतं ते?
हा? दिसत ते काय म्हणणार?
आता काय सगळं तयार करून
आकडे बघ.
सगळं केलं.
पाटकडे कर.
नाम नाही का काहीतरी काढ.
पुढे पुढे फुगला मरे बघ.
हा?
ए, पुढे फुगला आता बरोबर दिसणार नाही बघ.
काय दाखव इकडे.
आता बघ.
तो बघ, तो बघ.
एक काठी
कोंबडा. ए, तो बघ कोंबडा, तो बघ.
काय?
तो बघ, तो बघ कोंबडा.
ही नाही काठी, आमची काठी हो.
ए, तो बघ.
पोरा,
काठी नाही रे.
ठीक आहे.
लवकरात लवकर घ्या, मग क्षणाचा विलंब न होता लवकरात लवकर लग्न.
ए, कुठं निघालीस?
अहो पण कोण आहात आपण?
अप्रतिम. मी या अरण्यात वास्तव्य करणारा दरोडेखोर आहे.
हा, पण तुम्ही अरण्यातच राहतात का?
दरोडे घालतो मी. हो.
अन्य कुठं राहत नाही?
नाही, मी अरण्यातच राहतो.
पण काय करतात या अरण्यात तुम्ही?
माझं दरोडे घालणं हेच माझं काम आहे.
हा, अहो पण तुम्ही तुमचं स्वकर्तव्य करा ना, आमचा मार्ग सोडा.
नाही, तू माझ्या परवानगीशिवाय इथून जाऊ शकत नाहीस.
हा, पण मला सांगा हो, आज तुम्ही काहीच खाल्लेलं नाही, कारण तुमच्यापेक्षाही मी बोलते, माझ्यापेक्षा तुम्ही नाही हो बोलत. तुम्ही दिसता आहात तुम्ही, पण असंच इथे सारं काही हो ना?
हो, असंच आहे सारं काही. माहेरचा आहेर या दशावतार नाटकामध्ये मी या दरोडेखोराची भूमिका केलेली आहे. जर तुम्ही बघूक नसलाय तर चॅनलवरती अपलोड केलेला, तर ते जाऊन तुम्ही नक्कीच बघू शकताय. आणि आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असाल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.